नमस्कार. खानदेश म्हटलं की वांग्याशी एक आगळं वेगळं नातं आलंच. प्रत्येक जण, प्रत्येक माणूस याला वांगं इतकं आवडतं आणि इतके प्रकार आमच्या खानदेशात वांग्याचे बनतात. कुठलाही समारंभ असू देत, कुठलाही प्रसंग असू देत, सुखाचा दुःखाचा, वांग्याचा प्रकार हा घडतोच. वांग्याची घोटलेली भाजी, डाळबट्टी, वरणपोळी वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, डाळ वांगं आणि असे अनेक वांग्याचे प्रकार आमच्याकडे केले जातात खानदेशामध्ये आणि खूप आवडीने खाल्ले जातात. शेतातही अगदी कुठलीही शेती पिकू देत, वांग्याचे झाडंही लावलीच जातात कुंपणाला आणि एक दिवसाआड म्हणा, दोन दिवसाआड म्हणा, वांग्याचा काही ना काही प्रकार करतच असतो आम्ही लोकं. आज मी तुम्हाला असाच एक पारंपरिक खानदेशी वांग्याचा प्रकार बनवणार आहे, तो म्हणजे डाळ वांग. चला तर मग बनवूयात आपण डाळ वांग. Khandeshi Daal Vanga बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे 4 मध्यम आकाराची काटेरी वांगी. मी काटेरी वांगी घेतलेली आहेत, पण आपल्या जळगावला अशी मस्त भरताची हिरवी वांगी मिळतात, ती जरी घेतली तर ती जास्त टेस्टी लागतात. नंतर एक छोटी वाटी तुरीची डाळ, ही अनपॉलिश डाळ आहे आमच्या शेतातली असल्यामुळे आपल्याकडे पॉलिश डाळ पण मिळते, it's okay, म्हणजे कुठली घेतली तरी चालणार आहे. एक छोटी वाटी घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला, आमचा खानदेशी गरम मसाला आहे, लाल तिखट, मोहरी, जिरं, कोथिंबीर. आता आलं लसूण पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. जर आलं लसूण पेस्ट नसेल तर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं. आता हे जे प्रमाण आहे ना, हे 2 जणांच्या भाजीसाठी आहे. आपल्याला जशी माणसं वाढतील तसं प्रमाण त्याचं वाढवायचं आहे. आणि जर आपल्याकडे कैरी असेल सीजनल तर एक फोड कैरीची अशी घ्यायची. चला तर मग आता आपण शिजवून घ्यायचं आहे आपल्याला ही डाळ आणि 2 वांगी. तर 2 वांगी बारीक चिरायची छान धुवून मिठाच्या पाण्यात, आणि डाळ हे कुकरला शिजवून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे डाळ आणि वांगी दोघीही, हे बघू शकता तुम्ही. आणि दोन वांगी ठेवायचे आहेत. आता हे डाळ मी अशी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे, मऊ झालेली एकदम बघा, आणि वांगही शिजलेले. हे घोटून घेणार आहे मी आणि मग आपण त्याची फोडणी करूयात. तुम्ही पाहू शकता मी इथे मस्त डाळ आणि वांगं घोटून घेतलेलं आहे. त्यात हळदसुद्धा घातली आणि मीठ पण घातलेलं आहे. आपण शिजतानासुद्धा घालू शकतो हळद मीठ. मी विसरले होते म्हणून मी आत्ता घातले हळद मीठ आणि मी चांगलं घोटून घेतलं एकजीव. आता मी जे वांगं आहे मगाशीचं ते व्यवस्थित धुवून चिरून घेणार आहे. हे बघा मस्त घोटलेलं एकजीव झालेलं आहे सगळं डाळ आणि वांगं. आता आपण जे दोन वांगी आपण शिजवलेली आहेत त्यातली 2 वांगी आपण चिरून घ्यायची आहेत. आम्हाला वांगं आता एखाद्याला जर फोडी फोडी आवडत नसतील ना तर सगळी वांगी वरणात शिजवली तरी चालण्यासारखी आहेत. आणि आम्हाला थोडंसं असं मध्ये मध्ये फोडी आवडतात, त्यामुळे मग मी ती चिरून पण घेणार आहे. एक वांगं चिरून घेणार आहे, 2 वांगी चिरून टाकणार आहे, 2 शिजायला लावलेली आहेत. वांगी चिरून झालेली आहेत, मी मिठाच्या पाण्यात घोळवली आहेत. मी दीडच घेतलं वांगं, 2 मला जास्त वाटत होते तर कारण मोठ्या आकाराचे असल्यामुळे मग मी दीड घेतलेलं आहे. अर्धं वांगं राहू दिलेलं आहे, कशात तरी नंतर वापरता येईल. आणि मिठाच्या पाण्यात मस्त आता कालवून घेतलेलं आहे हे. आता मी आपण फोडणीची तयारी करूयात.
मी पातेलं तापत ठेवलेलं आहे. पातेल्यात आता तेल ठेवलं आहे. तेल पण आता थोडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता असं फोडणी देऊया. तुम्ही मागे बघू शकता, हे मी चमच्यासारखं काहीतरी आहे, तर हे स्पून होल्डर आहे. म्हणजे जनरली आपल्या गॅस घाण होतो, चमचा कुठे ठेवायचा असा प्रश्न पडतो किंवा आपण एखाद्या प्लेटमध्ये घेतो, त्याच्याऐवजी मी हे स्पून होल्डर घेतलेले, ऑनलाईनच घेतलं आहे ॲमेझॉनवरून, पण आहे छान आहे, उपयोगी आहे. माझा चमचा त्यात छान राहतो, गॅस खराब होत नाही. बघूयात आपलं तेल तापलेलं आहे आता. आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते, छान तडतडू देते. थोडा गॅस मोठा. मोहरी तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे मस्तपैकी, कढीपत्ता टाकते आणि हिंग. हिंग टाकायचं वांग्यात, कारण वांग जरा वातूड असतं, पोटाला त्रास होतो, ते हिंग टाकायचं. आणि आपण जी आलं लसूण पेस्ट मगाशी केली होती ती, तर आपल्या चवीप्रमाणे जास्त आलं लसूण पेस्ट छान लागते वांग्यामध्ये, तर थोडी जास्त टाकावी. आणि आपण जे मगाशी वांग चिरलं होतं ना ते टाकायचं आहे आणि ते थोडं परतून घ्यायचं छानपैकी. जास्त नाही शिजू द्यायचं, पण त्याला असं थोडासा फ्राय असं हे आला पाहिजे. वरणातच शिजवायचं आहे आपल्याला ते. आपल्याकडे जर सीझनप्रमाणे कैरी असेल ना तर 2-3 फोडी कैरीच्या टाकायच्या, छान चव येते. माझ्याकडे आज कैरी नसल्यामुळे मी टाकली नाही आहे, पण कैरी असेल तर मजा येऊन जाते. तर मी याच्यामध्ये लाल तिखट टाकते. आपल्याला जास्त झणझणीत आवडत असेल तर लाल तिखट जास्त टाकायचं. आपला खानदेशी गरम मसाला टाकायचा आहे मस्तपैकी. धणे जिरे पावडर टाकायची आहे. आणि जर कांदा लसूण मसाला आपल्याला आवडत असेल तर तो टाकायचा. वरणात मला गोडा मसाला आवडतो थोडासा, म्हणून मी गोडा मसाला टाकले. आपल्या गावाकडे जेव्हा आपण डाळ वांग करतो तेव्हा गोडा मसाला घालत नाही, पण वरणामध्ये गोडा मसाल्याची टेस्ट छान येते. तर डाळ वांग असल्यामुळे मी ते टाकलेलं आहे. आणि आता आपण मस्तपैकी हे जे घोटलेलं वरण आहे ना, डाळ आणि वांग, ते टाकायचं आहे. थोडंसं परतून मसाला.
पाहू शकतो मस्त तरी आलेली आहे. थोडं आपल्या आवडीप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. आणि जसं मी सांगितलं, मी गरम पाणी टाकत असते नेहमीच. थोडंसं अजून उकळू देते आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकते. टेम्परेचर वाढलं की उकळी येईपर्यंत ना थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकूयात आपण ह्याच्यामध्ये. आणि आपण लक्षात ठेवायचं, डाळ शिजवताना जर मीठ घातलेलं असेल ना तर कमी घालायचं. आता मी मगाशी घातलं होतं तर थोडंसं फोडणीपुरतं आणि वांग्यांपुरतं घालते, जास्त नाही घालत आहे, नाहीतर खारट होऊन जातं ते. आणि याला छान थोडासा बारीक अशी उकळी येऊ दिली की मग गरम पाणी ॲड करूयात, आपल्याला जितकं पातळ हवं आहे तेवढं. आणि वांगं शिजू देऊयात, कारण हे वांगे आपण वरतून घातले. जर आपण वांगं वरतून फोडणीत नाही घातलं, सगळं डाळीत शिजवलं ना तर उकळी आली की बंद करू शकतो. बट आता मी वांगं घातले ते शिजायची मी वाट बघणार आहे. आपण बघू शकतो की छान भाजीला अशी बारीक उकळी आलेली आहे आणि भाजी खाली थोडीशी हे व्हायला लागलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात. मी असं मस्त गरम पाणी करते आणि मगच भाजीत ॲड करते, म्हणजे तरी छान येते भाजीला. गार पाणी ॲड केलं ना की तरी एवढी भारी येत नाही आणि कलर पण छान राहत नाही भाजीचा. आता ही छान पातळ झालेली आहे, मला जेवढी पातळ आवडते तेवढी. मस्त वांग्याच्या फोडी पण दिसत आहेत, हे बघू शकता तुम्ही, मस्त फोडी दिसत आहेत आणि पातळ पण छान झालेली आहे. आता ही शिजू द्यायचे वांगे मस्त मऊ होईपर्यंत. हे जे मी फोडणीत फोडी घातल्या होत्या ना वांग्याच्या, ते शिजेपर्यंत, आणि मग गॅस बंद करायचा आहे. आपण याला शिजू देऊयात. वांगं मस्त शिजलेलं आहे, वांगी आतली मस्त शिजलेली आहेत आणि डाळी मस्त गदगदून आलेली आहे. तर आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. एकदम मस्त लागते भातावरती, वरण वेगळं करावं लागत नाही कारण ऑलरेडी डाळ वांगं आहे, भाकरीबरोबर छान लागते. करून बघा ही खानदेशी डाळ वांग्याची रेसिपी आणि मला सांगा कशी झाली. Thank you.